Bill Gates, co founder of Microsoft, Mark Zuckerberg, co founder of Facebook, Gautam Adani, Adani ग्रुपचे मालक आणि आपले धीरुभाई अंबानी, रिलायन्स इंडस्ट्रीजचे मालक. तर मित्रांनो, या सर्वांचे नाव मी आज का घेतोय? या सर्वांबद्दल तुम्हाला एक गोष्ट माहितीच असेल की हे वर्ल्ड मधले रिचेस्ट आहेत किंवा राहिलेले आहेत आणि आता सध्याही याच्यामधले काही जण डॉमिनेट करतायत पैशाच्या बाबतीत वर्ल्डमध्ये. पण मित्रांनो, या सर्वांमध्ये दुसरी एक गोष्ट कॉमन आहे, जी म्हणजे हे सर्व लोक एका ट्रॅपमध्ये फसण्यापासून वाचले. तर तो ट्रॅप कोणता होता आणि त्या ट्रॅपमध्ये तुम्ही आणि मी, माझ्यासारखे असंख्य लोक वर्षानुवर्षे कसे फसत जात आहेत, हेच आपण बघणार आहे. चल.
भाई अंबानी, विराट कोहली, आमिर खान, नरेंद्र मोदी, ये सब हमारे इस करंट EducationSystem के ट्रैप में नहीं फंसे।
In the US, there are more than 5 lakh people who don't send their children to school. Ironically, mostly all teachers, because they know how screwed up the system is.
आणि दुसरीकडे तुम्ही आहात जे टाइमवर असाइनमेंट करताय, टाइमवर सगळ्या गोष्टी फॉलो करताय आणि एका कॉलेजमध्ये दररोज जाऊन 90% अटेंडन्सही करताय. आणि तुम्ही हा विचार करताय की जेव्हा तुम्ही त्या कॉलेजच्या बाहेर पासआउट व्हाल तेव्हा तुमची लाईफ सेट असेल, तुमच्या हातात आरामात तुम्हाला जी पाहिजे ती जॉब असेल, तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर असेल, तुमच्या स्वप्नातली तुमच्याकडे गाडी असेल आणि तुम्हाला जी पाहिजे ती प्रत्येक वस्तू असेल, असा विचार करताय तुम्ही. पण रियालिटी काय आहे?
देखते हैं हम लोग को बहुत हीन भावना से, परिवार रिश्तेदार वाले उतना बात नहीं करते हैं सर। और मैं 2 साल से गाँव में भी नहीं गया हूँ अभी तक। दुख है सर, क्या बोलूं मैं अपने दुख और पीड़ा को हम किसी पर सामना नहीं कर सकता हूँ सर। बहुत संघर्ष से पढ़ा हूँ, ट्यूशन पढ़ा पढ़ा के मैं 2012 से ट्यूशन पढ़ा पढ़ा के अभी तक मैं पढ़ाई किया हूँ और मैं कुछ भी हासिल नहीं कर पाया। उल्टा हमारे पर एफआईआर हो गया।
तुम्ही ग्रॅज्युएट होता, तुमच्याकडे डिग्री मिळते, लाखो रुपये देऊन तुम्ही पैसे देऊन कॉलेजच्या बाहेर पडता आणि तीच डिग्री घेऊन तुम्ही दर दर भटकता. कशासाठी? तर एक जॉब मिळवण्यासाठी. शेवटी थकून हारून आपल्यासारखे बरेच तरुण जी मिळेल ती जॉब करायला तयार असतात आणि फायनली तुम्हाला एक जॉब मिळते. अशी जॉब जी तुम्हाला आवडत तर नाहीये, पण नाविलाज असल्यामुळे तुम्हाला ती जॉब करावी लागते आणि त्या जॉबचे एवढे पैसे पण नसतात की तुम्ही त्या पैशातनं काहीतरी दुसरी गोष्ट करू शकाल जेणेकरून तुम्हाला ही जॉब सोडता यावी. आणि त्याच्यानंतर तुमचा एक अशी वेळ येते की तुम्हाला घर घ्यायचं असतं, तर त्या जॉबने तुम्हाला एवढे पैसेही दिलेले नसतात जेणेकरून तुम्ही कॅशमध्ये घर घेऊ शका. आज 90% लोक EMI वरती घर घेत आहेत, EMI वरती कार घेत आहेत. तसंच तुम्ही आणि मी सेम गोष्ट करतो. असे पूर्ण तरुण सेम ट्रॅपमध्ये फसत जातात. आता तुम्हाला वाटत असेल की तुमचं एकट्याचं नशीब खराब होतं किंवा आजूबाजूच्या 4-5 लोकांचं नशीब खराब होतं म्हणून त्यांचे स्वप्न पूर्ण नाही झाले. पण मित्रांनो, याच्या मागचं जे सत्य आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. हा एक ट्रॅप होता. असं कोणालाच कधीच वाटत नव्हतं की तुम्ही श्रीमंत व्हावं आणि तुम्ही काहीतरी मोठं करून दाखवावं.
हा जो ट्रॅप आहे हा समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासामध्ये थोडं मागे जावे लागेल. तर मित्रांनो, 1806 1807 मध्ये एक गोष्ट झाली, ती म्हणजे नेपोलियन आणि पर्शिया या दोन राज्यामध्ये युद्ध झालं. आता याच्यामध्ये नेपोलियनची जी आर्मी होती ती ऍज कम्पेअर टू पर्शिया खूप कमकुवत होती, पण ते जे युद्ध होतं ते जिंकलं नेपोलियनने. आता याचा जेव्हा विचार या पर्शियाच्या लीडर्सनी केला तेव्हा त्यांना समजलं की आपण आपली आर्मी मजबूत असतानाही का हरलो, तर आपले जे सैनिक होते ते स्वतःचं डोकं लावत होते आणि जे नेपोलियनचे सैनिक होते ते सैनिक त्यांच्या कमांडरचं पूर्ण ऐकत होते. म्हणून त्यांनी विचार करून एक सिस्टम बनवलं ज्याला म्हणलं गेलं पर्शियन education सिस्टम. तर मित्रांनो, हे educationSystem वय वर्ष 5 ते 13 या 8 वर्षातले जे विद्यार्थी आहेत किंवा जे मुलं आहेत त्यांच्यासाठी कंपल्सरी करण्यात आलं. आता त्यांना या 8 वर्षामध्ये काय शिकवलं गेलं? या 8 वर्षामध्ये त्यांना शिकवलं गेलं की तुम्हाला तुमच्या जो अप्पर लेवलचा जो माणूस आहे किंवा तुमच्या वर जो माणूस आहे त्याचं ऐकायचं असतं आणि त्याला ओबे करायचं असतं. म्हणजेच पुढे जाऊन जेव्हा ते सैनिक लढाईसाठी उतरतील तेव्हा ते स्वतःच्या जनरलचं ऐकतील, ते स्वतःचं डोकं चालवणार नाहीत. आणि हे जे सिस्टम होते ते सक्सेसफुल झालं आणि पर्शियाला चांगले सैनिक मिळाले. पण मित्रांनो, याचा जो रेफरन्स आहे हा लक्षात ठेवा की पर्शियाचं युद्ध आणि नेपोलियनचं युद्ध, त्याच्यानंतर झालेलं पर्शियन educationSystem, हे सिस्टम तुम्हाला आणि मला कसं गोत्यात आणलं 200 वर्षानंतरही, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर याच्यानंतर काय झालं की सेम टाइमलाईन मध्ये म्हणजे 1740 ते इसवी सन 1840 1850 मध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की इंडस्ट्रियल रेव्होल्युशन युरोपमध्ये सुरू होतं. त्या टाइमला आपण जे होतो ते पारतंत्र्यात होतो. तर मित्रांनो, युरोपमध्ये इंडस्ट्रियल रेव्होल्युशन सुरू होतं, पण ज्या इंडस्ट्रीज होत्या, ज्या मशिनरीज होत्या, हे चालवण्यासाठी किंवा त्या इंडस्ट्रीमध्ये काम करण्यासाठी लोक नव्हते. तर आता लोक आणणार कुठून? कारण की तेव्हा जे होते ते जे लोक होते ते आपापला छोटा मोठा बिझनेस करायचे आणि काही लोक जे होते ते स्वतःची शेती करायचे. याच्यामधून त्यांची उपजीविका चालायची, जशी तुमच्या आणि माझ्या पूर्वजांची ही अशीच चालायची कधी ना कधी. मित्रांनो, आता इंडस्ट्रीमध्ये काम करण्यासाठी लोक हवेत, यासाठी यांनी याच जे शेतकरी आणि बिझनेसमॅन आहेत छोटे छोटे, यांचे जे मुलं आहेत त्यांना एका educationSystem मध्ये टाकलं. आणि ते educationSystem त्यांनी कोणत्या बेसवरती बनवलं होतं, तर पर्शियन education सिस्टमच्या वरती. कारण की सेम टाइमला पर्शियन जी आर्मी होती त्यांना चांगले रिझल्ट मिळाले होते या सर्व गोष्टींमुळे. आता इंडस्ट्रियल रेव्होल्युशन मध्ये जे श्रीमंत माणसं होते यांनी हे जे सिस्टम आहे ते थोपलं त्याच मुलांवरती जे ज्यांचे आई वडील किंवा ज्यांचे आधीच्या पिढ्या शेती करतायत. तर त्यावेळेस काय झालं की बाबा हे जे लोक आहेत किंवा हे जे मुलं आहेत ते जेव्हा शिकून बाहेर पडले तेव्हा ह्या मुलांकडे एक आणि एकच पर्याय होता पैसे कमवण्याचा, तो म्हणजे नोकरी करणं त्या इंडस्ट्रीमध्ये जाऊन. त्यांच्या डोक्यातनं ही गोष्ट कम्प्लिटली काढून टाकण्यात आली की तुमची शेती किंवा तुमचा जुना व्यवसाय हे करून पैसे कमवला जाऊ शकतो किंवा ते आपण आजही करू शकतो. त्यांचा एंड गोल जो होता तो उरला, फॅक्टरीमध्ये जाऊन आपल्याला काम करायचंय. आता तुम्हाला भरपूर गोष्टी क्लिअर होत आल्या असतील की आपण काय फॉलो करताय आणि आपण आज कुठं बसलोय.
तर मित्रांनो, याचाच रेफरन्स आपल्याला पुढे मिळतो ते म्हणजे आपल्या भारतामध्ये. आता आपल्या भारतामध्ये असं कोणतेही EducationSystem आधी एक्झिस्ट करत नव्हतं. आधी आपल्याकडे गुरुकुल असायचे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विद्या शिकवल्या जायच्या. त्याचा आणि ह्या EducationSystem चा अर्थार्थी काहीही संबंध नव्हता. पण आपल्यावर राज्य कोण करत होतं तेव्हा? इंग्रज. आता इंग्रजांना जेव्हा हे समजलं की बाबा आपण यांच्या कम्पॅरिझन मध्ये पॉप्युलेशन मध्ये खूप कमी आहेत, पण आपल्याला इथं सर्वंट्स पाहिजेत, आपल्याला आर्मीमध्ये लोक पाहिजेत, आपल्याला पिऊन्स पाहिजेत, आपल्याला भरपूर गोष्टी करण्यासाठी लोक पाहिजेत. आता या लोकांना ट्रेन करायचं कसं एक पर्टिक्युलर मॅनरमध्ये की बाबा हे लोक आपलं ऐकतील, असं ट्रेन सगळ्या लोकांना कसं करू शकतो? तर त्यांनी पण याचाच रेफरन्स घेतला. म्हणजे हे जे EducationSystem होतं, इंग्रजांनीही एक EducationSystem बनवलं इंडियन्ससाठी. आपले गुरुकुल समाप्त करण्यात आले आणि आपल्याला इंग्लिश टीचिंग सुरू करण्यात आली. आता भारतीयांना असं वाटलं की बाबा इंग्रज आपल्याला शिकवतायत म्हणजे ते आपल्या भल्यासाठी शिकवतायत. पण इंग्रजांचा जो प्लॅन होता तो प्लॅन तुम्ही त्याच माणसाच्या तोंडून ऐका ज्यांनी आपलं हे EducationSystem बनवलंय.
English Education Act of 1835 के through education should create a class of persons Indian in blood and color, but English in taste, opinion, in moral and in intellect.
ऐकलं का लॉर्ड मकावले काय म्हणले? आपण आजही त्यांना इतिहासामध्ये लॉर्ड म्हणतो. तर मित्रांनो, ह्यांना फक्त काय करायचं होतं की भारतीयांना फक्त रक्त आणि मांसाचं जे बॉडी आहे ती भारतीयाची ठेवायची होती आणि जी पूर्ण विचारधारा आहे ती त्यांना इंग्लिश करायची होती. आता मित्रांनो, आजही आपण वेस्टर्न कल्चर तसंच फॉलो करतोय जसं आपल्याला कधी ना कधी शिकवलं गेलंय. असो, आता आपल्याला वाटत असेल की इंग्रज भारतातून निघून जाऊन 70-75 वर्ष उलटले आहेत, आता तरी आपण त्या सिस्टमच्या बाहेर आलेलो असू. पण तुम्ही विचार करा की जेव्हा तुम्ही जन्माला येणार असता किंवा जन्माला येण्याच्या आधी तुमचे आई वडील काय विचार करतात की आपल्या मुलाला आपल्याला चांगल्या शाळेत घालायचंय, आपल्याला त्या शाळेत घालायचंय, असंच आपल्याला या कॉलेजमध्ये आपल्याला मुलाला शिकवायचंय, असा विचार करून ते लोक आपल्याला जन्मल्या जन्मल्या एक 5 ते 6 वर्षानंतर एका चांगल्या शाळेमध्ये टाकतात. आपल्या माइंडमध्ये खूप फ्रेश आयडियाज असतात. आपलं माइंड हे लिमिटलेस असतं तेव्हा जेव्हा आपण शाळेत जात नसतो. पण जेव्हा आपण शाळेत जातो तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला हे 5च सब्जेक्ट करायचे आहेत, याच्यावरतीच अभ्यास करायचा आहे आणि याच्यावरतीच टेस्ट होणार आहे. आता आपण ते 5 सब्जेक्ट सोडून दुसरं काही करायला गेलो तर आपले जे मार्क्स आहेत ते कमी होतात आणि मार्क्स कमी झाले की आपल्याला मिळते पनिशमेंट. आता आपलं स्कूलिंग सिस्टम कशासाठी बनलंय हे तुम्हाला हळूहळू कळायला सुरू होईल. तर मित्रांनो, आपली जी एखादी दुसरी जी आयडिया आहे ती आपल्याला कधीच शाळेमध्ये तशी पुढे घेऊन जाता येत नाही जशी ती जाऊ द्यायला पाहिजे किंवा तशी ती प्रोग्रेसिव्ह व्हायला पाहिजे. पण आपल्या आईवडिलांना असं वाटत असतं की आपलं फ्युचर बनतंय, आपले जे शाळा किंवा कॉलेजेसवाले आहेत ते आपलं फ्युचर बनवत आहेत. पण तुम्हाला आणि मलाही माहिती आहे की आपल्या कॉलेजेस आणि शाळामध्ये तुमचं आमचं किती फ्युचर बनलंय.
आता तुमच्यातले बरेच लोक माझ्या या जो विचार आहे याच्यासोबत उभे नाही, हे नाही करणार, तुमचे विचार माझ्यासोबत जुळणार नाही, पण मेजॉरिटी लोकांचे विचार माझ्यासोबत नक्कीच जुळतील. आपल्याला आपल्या शाळेनी, कॉलेजनी पैसे कमवायला तर शिकवलं, पण ते पैसे फक्त आणि फक्त नोकरीतूनच येऊ शकतात असं शिकवलं. खूप कमी शाळा आहेत किंवा कॉलेजेस आहेत जे बाकीच्या गोष्टींना तेवढंच प्रोत्साहन देतात जेवढं ते ह्या बेसिक शिक्षणाला देतात. आता आपल्या मायबापांना असं वाटत असतं की आपण एकदा फी पे केली की आपलं काम संपलंय, बाकी सगळं काम शाळा करतीये. आपला मुलगा जेव्हा कधी केव्हा शाळेच्या बाहेर येईल किंवा कॉलेजच्या बाहेर येईल तेव्हा तो खूप सक्सेसफुल होऊन बाहेर येईल. पण काय होतं, मेजॉरिटी लोकांसोबत याचं उलट होतं. चांगल्या कॉलेजेसमधून, चांगल्या शाळांमधून पास आउट होऊनही विद्यार्थ्यांना स्ट्रगल करावं लागतं लाईफमध्ये. त्यांना चांगली जॉब मिळत नाही आणि त्यांना चांगला बिझनेसही उभा करता येत नाही, कारण की त्यांच्या डोक्यातल्या ज्या आयडिया आहेत त्या आपण तिथंच संपवल्या.
Types mostly who wanted to produce cadres of obedient workers. And that's why the desks are in rows, and that's why there's factory bells, and that's why it's top-down leadership.
आजचं जे सिस्टम आपण बघतोय ते सिस्टम फक्त आणि फक्त तयार करतंय स्वस्त लेबर्स. आजचा डेटा असा सांगतो की मेजॉरिटी लोकांना जॉब नाही आहेत. IITians किंवा चांगल्या चांगल्या टॉप इंजिनिअरिंग कॉलेजमधूनही पास आउट होऊन भरपूर लोक अनएम्प्लॉइड राहत आहेत. तर याचं कारण काय? तर याचं कारणही मी तुम्हाला आता एकाच मिनिटात सांगतो, तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, एक टाइम असा होता की इंडस्ट्रीमध्ये काम करण्यासाठी लोक मिळत नव्हती, पण आता पॉप्युलेशन वाढलं, इंडस्ट्रीज थोड्याफार प्रमाणात वाढल्या, पण जी वर्कर्सची रिक्वायरमेंट होती ती हळूहळू ग्रॅज्युअली कमी होत गेली. आता तुम्हाला वाटत असेल की IIT मध्ये ज्यांनी इंजिनिअरिंग केलंय त्या इंजिनियरला जॉब का मिळू नये, ही परिस्थिती का आली आहे? कारण की आज जी फॅक्टरी आहे, जी वर्कर्स तयार करते, ती फॅक्टरी अजूनही तशीच चालू आहे आणि तिकडे जे ऍक्च्युअल इंडस्ट्री आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आणि मला काम करायचं होतं, त्या इंडस्ट्रीमधली रिक्वायरमेंट हळूहळू कमी होतीये. त्याच्यामुळे मेजॉरिटी जे आहे, आज जी एम्प्लॉयमेंट आपण बघतोय त्याचं मेजर कारण हेच आहे की इंडस्ट्रीज उभा राहत आहेत, बट आता मशीन्समुळे आणि ऍडव्हान्स टेक्निक्समुळे एम्प्लॉई कमी लागत आहेत आणि याचमुळे अनएम्प्लॉयमेंट वाढत जाते. याच सिस्टमच्या ट्रॅपमध्ये कालही हजारो लोक बिलो ॲव्हरेज लाईफ जगून तसेच मरून गेले आणि आजही हजारो लोक सेम लाईफ फॉलो करतायत. पेचेक टू पेचेक आपलं आयुष्य चालू आहे. आपण महिन्याच्या सुरुवातीला सगळी EMI पे करतो आणि नंतर 15 तारखेच्या नंतर आपण वाट बघतो आपल्या पुढच्या पगाराची. असंच आयुष्य आपल्याला पूर्ण काढायचं आहे का, की असंच याच्यामध्ये काही बदल घडवायचा आहे? याच्यामध्ये बदल घडवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की आधी ही गोष्ट ऍक्सेप्ट करावी लागेल की आपण या ट्रॅपमध्ये आहोत, आपल्याला अदर दॅन ही जॉब काहीतरी करावं लागणार आहे, काहीतरी याच्यातून बाहेर निघून काहीतरी करावं लागणार आहे. किंवा दुसरा ऑप्शन हा आहे की ऍक्सेप्ट करा ही ट्रॅप आहे नाहीये ते विसरून जा सगळं आणि याच लाईफमध्ये मरेपर्यंत राहा. म्हातारपर्यंत EMI भरा, गाडीचा EMI भरा, घराचा EMI भरा आणि तुमच्या मुलांनाही याच ट्रॅपमध्ये परत टाका.
तुम्हाला जर ऑप्शन दुसरा नसेल हवा, पहिल्या ऑप्शन मध्ये जायचंय, तर मित्रांनो एक्सप्लोर करायला शिका. आज भरपूर असेही रस्ते आलेले की जेणेकरून तुम्ही कमी शिकलेले असूनही चांगले पैसे कमवू शकता. पण आपण त्या गोष्टी एक्सप्लोर करत नाही. आपण जेईई आणि नीट साठी एक एक वर्ष गॅप घेऊ शकतो, पण आपण आपल्या स्वतःच्या करिअरसाठी किंवा आपल्या स्वतःच्या कोणत्या तरी एखादी आवडणाऱ्या गोष्टीसाठी गॅप घेतो का? आपण एक एक्झामसाठी गॅप घेऊ शकतो. आपण UPSC, MPSC साठी 8 वर्ष, 10 वर्ष कंटिन्यू दुसरं काहीही न करता फक्त अभ्यास करू शकतो. पण आपण एक वर्ष किंवा 6 महिने आपल्या स्वतःसाठी काहीतरी फोकस देऊन दुसरं काही करू शकतो का? तर करू शकतो. आजही तुमच्याकडे माझ्याकडे वेळ आहे काहीतरी करण्याची, या ट्रॅप मधनं बाहेर पडण्याची. तर मित्रांनो, माझा एंड गोल या व्हिडिओचा हा नव्हता की तुम्हाला education पासून दूर करावं किंवा education बद्दल तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी वाईट घालावं. माझं फक्त हेच म्हणणं आहे की मीही त्या education सिस्टमचंच आउटपुट आहे आणि तुमच्यामधले बरेच लोक आता सध्याही education घेत आहे किंवा काही लोकांचं EducationSystem पूर्ण झालंय आणि तुमच्यावरती आता ओझं येऊन पडलंय. आता ते ओझं साईडला काढण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे, काहीतरी उपाययोजना कराव्या लागणार आहे. आणि हेच सांगण्याचा माझा आजचा हा प्रयत्न होता की EducationSystem मधनं बाहेर आल्यानंतर आपण ती गोष्ट ऍक्सेप्ट करून आपल्या स्वतःच्या करिअरसाठी किंवा आपल्या PersonalGrowthसाठी आपण काहीतरी करावं. तर मित्रांनो, आतापर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि याच्यामध्ये जर काही चेंजेस वाटत असतील की चेंजेस करावे मी, तर मित्रांनो कमेंट्समध्ये मला तुमच्या ज्या ओपिनियन्स आहेत ते तुम्ही सांगू शकता. आणि education सिस्टमला मी अजूनही सांगतो की ब्लेम नाही करते. आता पण आपलं गव्हर्नमेंट बऱ्याच चांगल्या गोष्टी करते, जसं की स्टार्टअपला प्रमोट करते. तर अशा चांगल्या गोष्टी पुढेही होत राहाव्या आणि हे जे सायकल आहे, जे लूप आहे, याच्यामधनं आपल्या पिढ्या बाजूला निघून काहीतरी कराव्या. Thank you.